नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज कॅप्टन्सी टास्क रंगणार आहे आणि या कॅप्टन्सी टास्क अंतर्गत अभिजित दादा सावंत आणि निकी तांबोळी हे एकमेकाचे सख्खे चुलत मित्र आज एकमेकांशीच भेटणार आहेत आणि हशी मजाकमध्ये का होईना निकी तांबोळी ही अभिजित दादा सावंतला त्याची जागा दाखवणार आहे. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज बिग बॉसच्या घरामध्ये बीबी टास्क रंगणार आहे. त्यासाठी बिग बॉसने गार्डन एरियामध्ये बीबी स्टेशन, बीबी बस स्टेशन तयार केलेलं आहे आणि सांकेतिक रूपात एक बस आहे, म्हणजे चेअर्स ठेवले आहेत. बिग बॉस वेळोवेळी बजर वाजवणार आहेत आणि त्या सीटवरती स्पर्धकाने जाऊन बसायचं आहे. ज्या स्पर्धकाला सीट मिळणार नाही तो स्पर्धक इथे बीबी स्टेशन मास्टर होणार आहे आणि तो स्पर्धक एका एका सदस्याला त्या खुर्चीवरनं उठवणार आहे. तर असा काहीसा टास्क सध्या आज बिग बॉसच्या घरामध्ये दिला आहे. आता या टास्क अंतर्गत बहुतेक मला असं वाटतं ना की जो काही प्रोमो कलर्स मराठीने शेअर केला आहे या प्रोमोमध्ये निकी तांबोळी आणि अभिजित सावंत हे संचालकाच्या भूमिकेत आहेत आणि अरबाजने घेतलेल्या निर्णयावर ते आर्ग्युमेंट करताना दिसत आहेत. बहुतेक या टास्कमध्ये अरबाज पटेलच्या निर्णयावर भाष्य करत असताना निकी तांबोळी ही अभिजित सावंतला तू डबल ढोलका म्हणजेच डबल ढोलकी आहेस आणि इथे अभिजित सावंत सुद्धा निकीला सांगताना दिसतो की तुम्ही नेहमीच तुमच्या निर्णयावर ठाम राहत नाही हे प्रत्येक वेळी दिसून येतं. तर अशी आर्ग्युमेंट्स या दोघांमध्ये पाहायला मिळते. बघा, हसी मजाकमध्ये का होईना सख्खे चुलत मित्र असलेले हे दोघेही बघा निकी तांबोळी थेट त्याच्यावर आरोप करते की तू डबल ढोलकी आहेस. मित्रांनो, निकी ही निकी आहे, ती कोणाचीच होऊ शकत नाहीये. बघा, कालपर्यंत अभिजितची ती सख्खी चुलत मैत्रीण होती, परंतु आज निकी तांबोळीने अक्षरशः अभिजित सावंतला त्याची जागा दाखवून दिली आहे. आता ही जी काही आर्ग्युमेंट होत होती याच्यावरती सगळे घरातले सदस्य हे एन्जॉय करताना दिसत होते. आता इथे डीबी दादा सांगताना दिसतो की तुमच्यावरती बिग बॉसच्या घरातील गार्डन एरियामधील 22चे 22 कॅमेरे आहेत. यानंतर इथे अंकिताही या दोघांचा मजाक उडवताना दिसते की तुमच्यामुळे हा टास्क कदाचित रद्द होईल आणि या आठवड्यामध्ये कोणीही कॅप्टन होणार नाही. बहुतेक या टास्कमध्ये आहे ना हे दोघे संचालक आहेत आणि संचालक म्हणून कोणाला तरी बाद करायचं आहे असं काहीतरी या टास्कमध्ये असेल. हे आता आपल्याला एपिसोडमध्येच पाहायला मिळेल. पण फनी वेमध्ये का होईना निकी तांबोळीने अभिजित सावंतला डबल ढोलकी सांगितलेलं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे निकी ही कोणाचीच होऊ शकत नाही. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अभिजित दादा सावंत हा खरंच डबल ढोलकी आहे का, काय वाटतं तुम्हाला, हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.